असा नेता आपल्या सर्वांच्यातून गेला. चाळीसगावचं तर प्रचंड मोठं नुकसान झालेलं आहे. माणसं सहजासहजी तयार होत नाहीत. सहजासहजी तयार झालेली माणसं आपण अशी गमावून बसलो तर आपल्या भागावर आणि जनतेच्या आयुष्यावर देखील त्याचा परिणाम होत असतो. आणि म्हणून मला खात्री आहे की अनिल दादांचं ज्या जोरात काम राजूदादांनी पुढं नेण्याचं काम केलं, ते काम राजूदादांचे विचार, राजूदादांचे सगळे सहकारी एकसंघ ठेवून भविष्यकाळात त्यांच्या पत्नी असतील, त्यांचे चिरंजीव असतील, त्यांच्या घरातले कोणीतरी पुढाकार घेतील. आपणही राजूदादांच्या मागे ज्या आपुलकीने आस्थेनं राहिला त्याच आस्थेनं या कुटुंबाच्या मागं आपली ताकद उभा कराल. जेव्हा अनिलदादा गेले त्यावेळी राजूदादा देखील जवळपास याच वयाचे होते. दुर्दैवाने त्या घरात ही पुनरावृत्ती होते आणि जवळपास पंचावन्न वर्षाचं वय असतानाच मला वाटतं अनिलदादा त्या दरम्यानच गेले. आज राजूदादा आपल्यातून गेले. आज आपल्या सगळ्यांच्यावर देखील जबाबदारी आहे की ज्या घराने या शहराला, या तालुक्याला विकासाचा वेग देण्याचं काम न बोलता केलं, त्यांच्या मागं आपण सामर्थ्यानं राहाल, त्यांना आशीर्वाद द्याल, आपली मायेची छत्री, मायेची सावली त्यांच्यावर धराल आणि ज्या प्रेम राजूदादांनी आपल्याला दिलं तेच प्रेम आपण त्या कुटुंबाला द्याल असा विश्वास बाळगतो. आदरणीय पवार साहेबांनी मला सांगितलं की निक्षून जाऊन सांगा की कुटुंबांच्या दुःखात आम्ही सगळे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष सहभागी आहोत. मी मुद्दामून त्या भागात येणार आहे, त्यावेळी नक्की भेट घेणार आहे. पण माझा निरोप द्या की राजूदादांनी आमच्यासाठी जे केलं, अगदी परवा परवापर्यंत आघाडीचा निर्णय झाला तर तोही निर्णय मान्य करण्याचा मोठंपण, मोठं हृदय हे राजूदादांनी दाखवलं. मला वाटत नाही की कुठला नेता असा त्याग, अशी पक्षाविषयी आणि नेत्याविषयी निष्ठा बाळगू शकतो. आणि म्हणून राजूदादा जाण्याने खराखुरा धक्का राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला बसलेला आहे. माणसं इकडं तिकडं जात असतात, परंतु निष्ठा असणारा माणूस गेला तर त्याचा प्रचंड धक्का बसतो आणि तो धक्का आम्हा सगळ्यांना बसलेला आहे. परमेश्वर लोकनेते राजीव दादा यांना निश्चितपणाने त्यांनी केलेल्या कार्यामुळं नक्कीच स्वर्गात त्यांना योग्य ती जागा देईल, परंतु त्यांचं आपल्या सगळ्यांच्या मनातलं जे स्थान आहे ते कधीच कमी होणार नाही असा विश्वास बाळगतो. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं, शरद पवार साहेबांच्या वतीनं मी राजूदादांना आदरांजली वाहतो आणि माझे दोन शब्द पूर्ण पूर्ण करतो. धन्यवाद.